नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Mahindra Summit Agri Science Limited. आज आपण शरद भाऊ गांधी, म्हणजे शरद भाऊ गांधींचे हे मॅनेजर आहेत, मामा आपण त्यांना म्हणत असतो. मागील 1-2 दिवसापासून म्हणजे आपले व्हिडिओ बनवण्याचं जे आजचं प्रयोजन आहे, मागच्या 1 ते 2 दिवसापासून आपल्या महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा ठिकाणी ढगाळ वातावरणाचं सावट हे पसरलेलं आहे आणि या वातावरणामध्ये आपण आंब्या बहाराची तयारी करत असताना आपल्या शेतकरी बांधवांनी 5 जानेवारी, 15 जानेवारी, 20 जानेवारी किंवा काही शेतकऱ्यांनी 1 फेब्रुवारीच्या हिशोबाने पानगळ घेतलेली आहे. मागील एक 50-55 दिवसापासून वातावरणामध्ये कोणत्याही प्रकारचं ढगाळ वातावरण नव्हतं, सूर्यप्रकाश हा चांगला होता. पण चालू वर्षी जर आपण बघितलं परिस्थिती बागांची, तर सुरुवातीच्या काळामध्ये फ्लावरिंग स्टेजमध्ये आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी 70% नर, 60% नर, 90% नराची संख्या ही जास्त मिळालेली असल्यामुळे आपल्याला नर ड्रॉप झाल्यानंतर मादी ही निघते ही शाश्वत गोष्ट आहे. पण नर ड्रॉप झाल्यानंतर जी मादी निघाली ती आता सेटिंग स्टेजमध्ये असताना जर ढगाळ वातावरणाचा सामना आपल्याला जर करावा लागतो आहे, तर अशा वेळेस आपलं जे पाणी चालू आहे, कारण की तापमान वाढल्यामुळे आपण बागांना एक दिवसाआड 2 तास पाणी, 3 तास पाण्याच्या हिशोबाने देत होतो. पण ढगाळ वातावरणामध्ये पाण्याची एवढे मोठ्या प्रमाणात रिक्वायरमेंट नाही होत. जर शेतकरी बांधवांनी कंटिन्यू जर 2-2, 3-3 तास पाणी एक एक दिवसाच्या गॅपने किंवा 2 दिवसाच्या गॅपने चालू असेल आणि आपली जमीन मध्यम किंवा भारी असेल तर त्या ठिकाणी वापसा येणार नाही. तर अशा ठिकाणी जर आपलं फूल हे उमललेलं असेल तर 100% चान्सेस आहे की ते आपले फूल हे ड्रॉप होऊ शकते. तर ढगाळ वातावरणामध्ये जर आपल्याला काही प्रिकॉशन जर घ्यायचे असेल तर आपण जे पाणी देतोय, जी इरिगेशन सिस्टम आपल्या बागेला असेल तर त्या ठिकाणी आपण पाणी जर 2 तास देत असो तर 1 तास म्हणा, अर्धा तास म्हणा, वापसा कंडिशनच्या हिशोबाने, ज्यामुळे मुळीला हवा लागली तरच आपलं फूल हे टिकणार आहे. जर आपली मुळी ही कंटिन्यू ओलाव्यामध्ये असेल किंवा चिखलामध्ये असेल तर त्या ठिकाणी आपलं फूल हे ड्रॉप होऊ शकतं. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनी ही काळजी घ्यावी. शरद भाऊंनी मागच्या एक 15 जानेवारीच्या हिशोबाने आपण या बागेला पानगळ घेत असताना आज जवळपास या प्लॉटला 60 ते 65 दिवस झालेले आहेत आणि जवळपास 60 ते 70% या बागेची सेटिंग पूर्ण झालेली आहे. आपल्याला बागेमध्ये 70, 80, 90 या प्रकारची सेटिंग ही दिसते आणि ज्या ठिकाणी नर निघालेला होता त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे कॅप्सूल निघून प्लॉट हा डायरेक्ट सेटिंगमध्ये गेलेला आहे. तर मागच्या 15 ते 20 दिवसामध्ये आपण महिंद्रा सबमिट करणं 5-55-17 व एम विगर या कॉम्बिनेशनचा वापर केल्यामुळे 2-3 डोसेस झाल्यानंतर आपली नर निघाल्यानंतर कॅप्सूलही खूप फास्ट निघाली व कॅप्सूलचं रूपांतर आपल्याला सेटिंगमध्येही मोठ्या प्रमाणात दिसतंय. आणखी एक प्रॉब्लेम आपल्याला जाणवला, बऱ्याचशा ठिकाणी बागांमध्ये मादीचं प्रमाण उमललेलं दिसतंय, पण मादी असतानासुद्धा किंवा मधमाशीचं प्रमाण आपल्याला बागांमध्ये हे कमी दिसतंय. भले आजूबाजूला मधमाशी ही भरपूर दिसते, पण बागेमध्ये मादी फुल असतानासुद्धा मधमाशी ही त्या फुलांना टच करत नाही आहे. कारण की चालू वर्षी जर वातावरणाचा आपण फरक बघितला तर मादीमध्ये असलेली स्टामेनची संख्या, पोलंग्रेनची संख्या ही थोड्याफार प्रमाणात कमी असल्यामुळे आपल्याला मधमाशी ही बागेमध्ये जास्त फिरताना दिसून राहिली. त्यामुळे मधमाशी जास्त मल्टिप्लिकेशन वाढावे बागेमध्ये, तर त्यासाठी आपण ताक, गूळ, इलायचीची फवारणी करावी किंवा मधमाशीची पेटी जर आपल्याकडे असतील तरी उत्तम, नसतील तर अरेंजमेंट करावी. त्यानंतर आपल्याला फ्लावरिंग स्टेजमध्ये ढगाळ वातावरणामध्ये फुलगळ ही मोठी समस्या जाणवते. तर अशा वेळेस आपण महिंद्रा सबमिटकडनं जिंगो 200 ml, M न्यूट्रिकॅल 250 ml व महिंद्रा F1 500 gram या फवारणीचा वापर करत असतो. ढगाळ वातावरणामध्ये बुरशीमय रोगांचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात होण्याचा चान्सेस असतात आणि अशा वेळेस आपण केमिकल फंजीसाईडने मधमाशी असल्यामुळे घेऊ शकत नाही. त्यामुळे बायोलॉजिकल फंजीसाईड महिंद्रा F1 जर घेतलं तर F1मध्ये 8-9 प्रकारचे जीवाणू आहे, त्यामध्ये बॅसिलस सबटिलस आणि सुडोमोनस फ्लोरेन्सिस हे मेजर 2 बॅक्टेरिया असल्यामुळे पानांवरती आणि फुलांवरती ज्यावेळी बुरशीचा अटकाव होतो, प्रादुर्भाव होतो, त्यावेळेस आपण महिंद्रा F1चा स्प्रे घेतला तर 100% आपल्याला बुरशीमय रोगांपासून अटकाव हा चांगल्या प्रकारे मिळत असतो. तर शेतकरी बांधवांना सूचित करेल की सध्या आपली फ्लावरिंग स्टेज आणि सेटिंग स्टेज चालू आहे. बऱ्याचशा जणांचा प्लॉटला 50 दिवस, 60 दिवस, 70 दिवस, 80 दिवस झालेले आणि फुल हे जर उमललेलं असेल तर आपण काही प्रिकॉशन्स घेणे गरजेचं आहे, ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. आपण बागेची परिस्थिती बघू शकतात. आत्ता शरद भाऊंच्या प्लॉटला जवळपास हा 4500 झाडांचा प्लॉट आहे आणि 60-65 दिवसापासून जर बघितलं तर आपल्याला या बागेमध्ये 90, 100, 110 या प्रमाणामध्ये सेटिंगही दिसते या पद्धतीमध्ये. तर ज्या शेतकरी बांधवांचं फूल हे कमी असेल किंवा प्लॉट हा सेटिंग स्टेजमध्ये असेल तर अशा वेळेस आपण 5-55-70 ड्रिपच्या माध्यमातून एकरी 5-5 किलो 2 वेळेसही दिलं आणि यम विगरमध्ये ऑर्गॅनिक कार्बन असल्यामुळे ज्यावेळेसही आपण ऑर्गॅनिक कार्बन सॉईलमध्ये सोडतो किंवा जमिनीत सोडतो त्यावेळेस मायक्रोबियल पॉप्युलेशन हे वाढून जात असतं आणि मायक्रोबियल पॉप्युलेशन वाढल्यानंतर आपल्याला अपटेक हा चांगल्या पद्धतीने मिळत असतो. तर अशा वेळेस आपण 5-55-17 आणि यम विगर या दोन उत्पादनांचा वापर करावा. सेटिंग होण्यासाठी जिंगो, F1 आणि यम न्यूट्रिकॅलचा वापर करावा. थ्रिप्ससाठी आपल्याला बायोलॉजिकल स्प्रे हे घ्यावे लागतील. त्यामध्ये वेगवेगळे मॉलिक्युल्स किंवा ग्रुप 30मधले केमिकल्स आज मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर अशा पद्धतीने आपण थ्रिप्सचंसुद्धा नियोजन वेगवेगळ्या फवारणीच्या माध्यमातून करायला हवं असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.